मेष राशी. समाजात तुमचे नाव वाढेल. संशोधन क्षेत्रातील लोकांना दिवस चांगला आहे. लोक तुमच्या क्षमतेचा आदर करतील. नवीन खास बातम्या ऐकायला मिळतील. प्रेमविवाहाच्या मार्गातील अडथळे दूर होतील. वृषभ राशी. आज तुमच्या जबाबदाऱ्यांपासून मागे हटू नका. शारीरिक ऊर्जेत थोडीशी घट होईल. अनावश्यक गोष्टींमुळे ताण घेऊ नका. वडिलांनी दिलेल्या सूचना खूप उपयुक्त ठरतील. पैशांचा वापर गरजेपुरताच करा. मिथुन राशी. तुम्हाला प्रभावशाली व्यक्तींकडून प्रोत्साहन मिळेल. तुमच्या प्रयत्नांना कमकुवत होऊ देऊ नका. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुमच्या स्वभावात सकारात्मकता ठेवा. अविवाहित महिलांना लग्नाची चिंता सतावेल. कर्क राशी. नातेवाईकांसोबत गंभीर चर्चा होऊ शकते. नोकरीच्या मुलाखतीत यश मिळू शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे लक्ष द्या. आज घरातील कामांमध्ये जास्त व्यस्त असाल. मित्रांसोबत आनंदात वेळ घालवाल. सिंह राशी. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार कराल. आज तुम्ही स्वतःमध्ये व्यस्त असाल. अविवाहितांना प्रेम प्रस्ताव मिळू शकतो. व्यवसायात प्रचंड प्रगती होईल. ऑफिसमध्ये काही महत्त्वाच्या घटना घडतील. कन्या राशी. आज तुम्ही पैसे उधार घेण्याचे टाळावे. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व कमी होईल. काही नकारात्मक बातम्या मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. विरोधकांचा त्रास वाढणार आहे. तूळ राशी. मुलांच्या करिअरशी संबंधित समस्या जाणवतील. जुन्या अनुभवांचा तुम्हाला फायदा होईल. व्यवसायाबाबत काहीतरी नवीन करून पाहू शकता. घरातील वातावरण खूप आल्हाददायक असेल. नवीन कामाबद्दल मनात विचार येईल. वृश्चिक राशी. बांधकाम कामातील लोकांसाठी दिवस चांगला आहे. तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी राहाल. गुंतागुंतीच्या बाबींमध्ये व्यवस्थित मार्ग काढाल. तुम्हाला मार्केटिंगकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. नोकरीत तुम्हाला उच्च पद मिळेल. धनुराशी. तुमच्या मनात समाधानाची भावना निर्माण होईल. तुम्हाला इतरांच्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागू शकतात. आज सर्व काम तुमच्या अपेक्षेनुसार होईल. परदेश प्रवासाशी संबंधित अडथळे दूर होतील. खाजगी नोकरी पदोन्नती मिळू शकते. मकर राशी. महत्त्वाची कामे कधीही इतरांवर सोपवू नका. शत्रू तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतात. महिलांनी आरोग्याबाबत जागरूक असले पाहिजे. अशक्तपणा व थकवा जाणवू शकतो. कामाच्या ठिकाणी अचानक बदलही करावे लागतील.
कुंभ राशी. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. तुमच्या पूर्वीच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. व्यवसायात नवीन भागीदार सामील होऊ शकतात. वादविवादात इतरांवर विजय मिळवाल. तुमचे सामाजिक संबंध अधिक दृढ होतील. मीन राशी. आज स्वतःच्या कामात लक्ष द्या. इतरांच्या बाबींबद्दल जास्त विचार करू नका. कायदेशीर अडचणींपासून सुटका मिळू शकते. मुलांनी वाईट संगत टाळली पाहिजे. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी रागावणे टाळावे.